माढ्यात मागील तीन दिवसांपासून संग्राम मध्यवर्ती शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम पार पडत आहेत. खास महिलांसाठी पाळणा उत्सव व अन्नदान कार्यक्रम पार पडला, तर दुसऱ्या दिवशी राज्यभरात प्रसिद्ध असणाऱ्या अभि जाधव व अमु जाधव या दोघांच्या शिवगीतांच्या कार्यक्रमाला माढेकरांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य झुंजार भांगे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मुन्ना साठे, वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत, मंडळाचे संस्थापक बाबा मस्के, अध्यक्ष अमर पालकर, उपाध्यक्ष स्वप्नील खरात यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व अन्य मान्यवर शिवप्रेमी उपस्थित होते. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, शिवराय आहे आपला बापरे, एकूणच शिवरायांच्या जीवनपटावरील तसेच झाली नजर काळूबाई घ्यावा पदर या लोकगीतासह गोंधळीसह विविध प्रकारची प्रसिद्ध शिवगीतं जाधव बंधूने माढेकरांना ऐकवली. साडेतीन तास चाललेल्या या कार्यक्रमानं माढेकरांची मनं जिंकली. महिला नागरिकांनी आवर्जून कार्यक्रमाला हजेरी लावून मोठी गर्दी केली होती. नागरिक तर महाराजांच्या स्फूर्ती गीतावर नाचत असल्याचं पाहायला मिळालं. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता तर इथला हा मर्द मराठा माणूस पेटवून उठला नसता. शिवबाची तलवार शत्रू विरुद्ध रणांगणामध्ये तळपली नसती तर या भारतात या भारतात आम्हाला हा महाराष्ट्र कदापि दिसला नसता.
या भारतात महाराष्ट्र कदा काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, अगर एक शिवाजी ना होते तो हम सबकी सुन्नत होती थी. अगर एक शिवाजी न होते तो हम सबकी सुन्नत होती थी. म्हणून काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
त्या राजधानीवरती चला, वन टू थ्री फोर. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की आणि मग रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
जय.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. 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 बघा काय म्हणतात कवी, नीट शब्दाकडे लक्ष का लक्ष द्या. काय म्हणतात कवी?
काय म्हणतात?
शोभा संख्या जिद्दीने ते मावळे लढले.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले.
लढता लढता नारा कीर्ती बघा ते पडले.
लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले.
लढता लढता नारा कीर्ती बघा ते मराठ्याची, म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे मर्दानो जय तरी म्हणा की बापाचा जन्म झालाय आपल्या, म्हणणार ना छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही थांबा, तिकडून आवाज येऊ द्या की आपल्याला शाळेत ओरडत आहोत की किती पण.
तुम्हाला आनंद झालाय त्यांना झाला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि मग रायगड किल्ला महाराजाची शान आहे. रायगड किल्ला महाराजाची शान आहे. रायगड किल्ला महाराजाची शान आहे.
रायगड किल्ला.